नमस्कार, माझं नाव मायकल. मी सॅमसंगचा सेल्स अँड बिझनेस बघतो. आपण बघत आहात सॅमसंगचा कमर्शियल TV interactive board. हा महत्त्वाचा म्हणजे शाळांसाठी, ई लर्निंगसाठी, क्लासरूमसाठी, शेअर बाजार मार्केट, जिथं आपण फळा बोर्डचा वापर करतो, त्याच्या जागेवरती आता नवीन हा डिजिटल बोर्ड आला आहे, ज्यामध्ये आपण हा स्टायलस आहे, याचा कुठल्याही प्रकारचा आपण लिहू शकतो. लिहिता लिहिता आपल्याला याचा कलरही चेंज करता येतो. जर का आपण तसं लिहितोय इथं सातारा, तर सिलेक्शन बटन दाबून आपण याला स्वच्छ हस्ताक्षरमध्ये ह्याचं चेंज करू शकतो. दिसतं आपल्याला?
हां.
हेच गोष्ट जर का आपण त्याला सर्च केलं तर आपण गुगलला जाऊन सर्च पण करू शकतो या गोष्टीला. हे त्याची खासियत आहे. ह्यात लिहिताना असं वाटलं की आपल्याला याचा जो बॅकग्राऊंड आहे तो चेंज करायचा आहे, तर आपण याचा बॅकग्राऊंड चेंज करू शकतो. जसं आपण बघता इथं वेगळे वेगळे कलर आपण टाकू शकतो. महत्त्वाचा हा क्लासरूममध्ये लावला जाणार आहे, जिथं लहान लहान पोरं या गोष्टीला हात लावणार. तसं असं वाटत असेल की ते फुटून जाईल किंवा काय खराब होईल, तर काही काळजी करायची गरज नाही. हा टफन ग्लास आहे ज्यामुळे याला फुटणार नाही. हा ह्याला इथं प्रेस केलं, इरेज केलं तर आपण इरेजही करता येईल आपल्याला.
टीव्हीला TV फ्री ऑफर ठेवली, या बघा, बघून जावं सर, बघायला.
महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बरेचसे शेप्स आहेत, ज्यामध्ये आपण
एक TV खरेदीवर
आपण जसं बघत असाल, आपण इथं डायग्राम म्हणू शकतो आपण, तसं हवं आपल्याला. असं करत असताना आपण इथं रिलेट करू शकतो. शेप्स आहे वेगळे वेगळे आपल्याकडं, सर्कल, जेणेकरून आपण इझिली आपण आपल्या स्टुडंट लोकांना शिकवू शकतो.
या सर.
सेम जर का आपण एक फाईल आपल्याला जर का हवी असेल आपल्या मोबाईलवरती, तर आपण याचा QR कोडवरून आपण आपली फाईल घेऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे आपण शाळा शिकवताना एखादा स्टुडंट किंवा एखादा विद्यार्थी आला नाही आहे, गैरहजर आहे आणि त्याला सेम जे जे आपण शिकवलं त्याला परत बघायचं आहे, तर ह्या टीव्हीमध्ये खासियत आहे स्क्रीन रेकॉर्डिंगचं. हा बघता येईल आपल्याला इथं रेकॉर्ड ऑप्शन आहे, जेणेकरून आपण जे शिकवतोय, टीचर शिकवतात, त्याला लाईव्ह आपण रेकॉर्डिंग करू शकता. तर हा TV आहे 65 इंच, तर याच्यामध्ये 65 75 दोन ऑप्शन अवेलेबल आहेत. हा TV Android base आहे. हा टच, टोटल टच, ह्याला आपण 20 टच टोटल घेऊ शकतो. खूप चांगल्या प्रकारचा TV आहे, लॉन्च केला सॅमसंगने. आवडल्यास तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
करू सुरू. नमस्कार सगळ्यांना. आज सातारा ग्रंथ महोत्सव 2024, वर्ष 23वं. आपल्याला सातारा शहराला, सातारा जिल्ह्याला एक वाचनाची, शिक्षणाची एक मोठी परंपरा आहे. आशिया खंडातलं सगळ्यात मोठी शाळा किंवा शैक्षणिक संकुल रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून उभं आहे. सोबतच सैनिक स्कूलसारख्या मोठ्या संस्थांची सुरुवात आपण 1965 सालापासून यशवंतराव चव्हाणांनी केलेली आहे. याच धर्तीवरती ग्रंथ महोत्सवाची सुरुवात होऊन त्याचा पुरेपूर वापर आपल्या जिल्ह्यातल्या शैक्षणिक संस्कृतीला व वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणारा असा ठरलेला आहे. युग बदलतंय, जग बदलत्या जगामध्ये बदल अंगीकृत करणे यासोबत डिजिटल शिक्षण ही काळाची गरज झालेली आहे. आज स्टॉल क्रमांक 24-25वरती सॅमसंग कॉर्पोरेशन व स्टार एज्युस्मार्ट ई लर्निंग या दोन्हीच्या माध्यमातून वेगवेगळे डिजिटल उपकरणं आज सातारवासियांना बघायला मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आज सॅमसंग कॉर्पोरेशननं ग्रंथ महोत्सवाच्या निमित्त जो त्यांचा world wide Android IFP आहे, जो इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल हा सॅमसंग कंपनीने तयार केलेला आहे, ज्याला अँड्रॉइड आहे, 3 वर्ष वॉरंटी आहे, 3 mm टफन ग्लास आहे आणि लहान मुलांपासून वेगवेगळ्या इंजिनियरच्या कोर्सेसपर्यंत सर्व ठिकाणी हा वापरता येण्यासारखा असा सर्व सोयींनी युक्त एक इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बनवला आहे, ज्याला 3 वर्ष वॉरंटी आहे. सॅमसंग नावा सगळे ओळखतातच, पण या TVचे फंक्शनसुद्धा खूप अफलातून अशी तयार केलेली आहेत, जी आपल्याला लहान मुलांना वेगवेगळे शेप्स असतील, कलर्स असतील, इझी टू यूज असेल. सगळ्यात महत्त्वाचं स्टायलेक्स पेन हा ऑपरेटिंग होतो, आपल्या साध्या बोटाने आपण ऑपरेटिंग करू शकतो. या दोन्हीचा वापर करून एक नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आज सॅमसंग कॉर्पोरेशन आणि स्टार एज्युस्मार्ट ई लर्निंग सातारा यांच्या वतीने आज 24 आणि 25 स्टॉल क्रमांकावरती हे इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बघण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं सॅमसंगचे खूप खूप धन्यवाद याच्यामध्ये की आज 3.5 लाख रुपये किमतीचा इंटरॅक्टिव्ह टेलिव्हिजन 50% डिस्काउंटवरती जे आज बुकिंग करतील आणि 30 मार्चपर्यंत या TVची डिलिव्हरी घेतील त्यांना 50% डिस्काउंटमध्ये आज आपल्याला हा इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल उपलब्ध करून दिलेला आहे. माझी सर्व शिक्षणप्रेमी, वाचनप्रेमी आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांना एक विनंती आहे की ज्यांना कोणाला याच्यामध्ये आपल्या शैक्षणिक विभागामध्ये या TVचा डेमो घ्यायचा आहे किंवा अजून काही माहिती पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करू शकता. माझं नाव आहे राहुल तारळेकर, ऑफिसचा पत्ता राजधानी टॉवर राजवाडा येथे. फोन नंबर आहे 9823279701. Star Edusmart e learning Satara. खूप खूप धन्यवाद. तुमचे नंबर देऊन ठेवा, आपल्या ह्याचा पण मी देऊन ठेवा, ह्याच्यावर तुम्ही मेल टाकला तर चालेल ना.
आपण पाहू शकता इथून हे स्कॅन होते.
एक साईडला मगर घे. मला फोन घे.
जसे स्कॅन होतील तसे हे येते.
बैल आहे. सापडलं का तुला?
नाही, ते म्हणते.
थोडं मागं पकड. नमस्ते. आज सातारा ग्रंथ महोत्सव 2024 शेवटचा दिवस आहे. इनोव्हेटिव्ह 3D classroom. आज साताराला आपल्याला एक खूप मोठा शैक्षणिक वारसा मिळालेला आहे. याच्यामध्ये आपल्या सातारचं रयत शिक्षण संस्था आज पूर्ण भारतभर जगभर फेमस आहे. सोबतच सैनिक स्कूलचं महत्त्व तर सगळ्यांना माहिती आहे. आज याच धर्तीमध्ये स्टार एज्यू स्मार्ट ई लर्निंग 2015 साली एक छोटंसं स्वरूपात सुरू केली होती. आजच्या घडीला बालभारती मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच इनोव्हेटिव्ह 3D classroom महाराष्ट्रात सर्वप्रथम आज अंगणवाडी आणि पहिली दुसरी पूर्वप्राथमिक वर्गांसाठी आम्ही इनोव्हेटिव्ह 3D क्लासरूमचा वापर केलेला आहे. हा प्रोजेक्ट तयार करत असताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ऑगमेंटेड रियालिटी यासारख्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये इंटरनेटचा वापर न होता ग्रामीणमधल्या मुलांना इंटरनॅशनल शाळेचा सर्व फायदा देता यावा अशा धर्तीवर आपण बसवला आहे. गेल्या वर्षी आपण महाबळेश्वर नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या सर्व 5 शाळा याच्यामध्ये 3Dमध्ये कन्वर्ट केल्या होत्या. शहरी भागामध्ये, ग्रामीण भागातलं पहिलं गाव आहे मसूर, जे कराड तालुक्यामध्ये, त्याच्यामध्ये 11 अंगणवाड्या आपण 3D केलेल्या आहेत. म्हणजे हा बहुमान जो महाबळेश्वर आणि मसूरला मिळालेला आहे, याची आता सर्व जिल्ह्यामध्ये आज सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या सर्व ठिकाणी आता 3D innovative classroom आणि 3D innovative anganwadi याचा स्वरूपात आपण संपूर्ण प्रोजेक्ट राबवले जात आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचं काय केलेलं आहे की मुलांचा जो अभ्यासक्रम आहे 3 ते 6 वयोगटाचा, हा पूर्णपणे QR कोडच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे वेगवेगळ्या प्रकारचे QR codes घेतलेले आहेत, काही स्कॅनिंग सिस्टीम आणि 3D software develop केलेलं आहे. त्याच्या अन्वये आपल्याला TVमध्ये आज आपण बघू शकता की जे असे काही कंटेंट आहेत की जे अंगणवाडीसाठी उपयुक्त आहेत, ज्याच्यामध्ये पक्षी, प्राणी, फळे, फुले, भाजीपाला, सामान्य जे आपण विज्ञानातला भाग घेत होते, अंक, अक्षर, वाहनांचे प्रकार, पक्ष्यांचे प्रकार, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला 3Dच्या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचवणे आता शक्य आहे. Star edu smart e learning याचा मनोरंजनात्मक शिक्षणाचा हा उपक्रम बघून खूप साऱ्या लोकांनी याच्यामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि खूप साऱ्या लोकांनी खूप अभिनंदन पण केलेलं आहे की ग्रामीण भागामध्ये आज मुलांना शिक्षण घेण्यासाठी साहित्याची आणि आर्थिक काही गोष्टींची कमतरता असते, तर कमीत कमी पैशामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी पुरवण्यासाठी आम्ही सातत्यपूर्ण पाठपुरावा करत असतो. आज त्याचीच एक पहिली पायरी किंवा आमच्या कंपनीचं मोठं यश म्हणून 3D classroom संकल्पना आम्ही सादर करत आहोत. ज्या काही शाळा असतील, अंगणवाडी असतील, काही धर्मादाय संस्था असतील, काही CSR कंपनीचे फंड्स असतील, शासकीय काही निधी असतील, आमदार खासदार निधी असतील, 14वा 15वा वित्त आयोग असेल, तरी ज्यांना कोणाला हा प्रोग्राम राबवायचा आहे तशा इच्छुकांनी आमच्याशी संपर्क करावा. योग्य आणि चांगल्या पद्धतीची सेवा देणारी संस्था म्हणून आमचं जिल्ह्यामध्ये नावलौकिक आहेच. त्याचबरोबर नवीन प्रकारे इनोव्हेटिव्ह 3D क्लासरूमचा आपल्या गावामध्ये समावेश करावा. तुम्ही अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी तुमच्याला व्हिजिट करतील. आमच्या ऑफिसचा पत्ता आहे स्टार एज्युस्मार्ट ई लर्निंग, दुसरा मजला, राजधानी टॉवर, राजवाडा बस स्टँड समोर, सातारा 415002. फोन नंबर आहे 9823279701, 02162280333. अधिक माहितीसाठी संपर्क करावा. धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय चांगली आणि सविस्तर माहिती आपण या Vikas Nale यूट्यूब चॅनलला दिल्याबद्दल. आणि बघा, कोणी जर असेल नवीन वगैरे तरी चॅनलला पूर्णपणे व्हिडिओ पाहून एक वेळ या दुकानाला, या ठिकाणाला भेट द्या आणि जाणून घ्या वेगवेगळ्या प्रकारचे TV अतिशय सुंदर आहेत, क्वालिटी दर्जेदार आहे आणि पूर्ण रॅपिंग वगैरे सर्व करून दाखवून दिले जातात.